Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, मराठवाड्यावर आसमानी संकट कोसळलेलं आहे. तुम्ही कालच्या यातना, शेतकऱ्यांच्या यातना, शेतकऱ्यांचं दुःख ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेब ऐकत होते, मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यावर प्रचंड दुःख जाणवत होतं मित्रांनो. आणि मला एका गोष्टीचं समाधान असं वाटतं की काल अजितदादा, एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस हे तिघही पूरग्रस्त भागामध्ये आपापल्या कक्षामध्ये सामील झाले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेबांचे जे प्रताप सरनाईक आहेत, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईकांनी स्वतःचे फोटो स्टिकर लावून, त्याच्यावर तानाजी सावंतचा पण फोटो आहे असं म्हणतात, एकनाथ शिंदेचा फोटो आहे, प्रताप सरनाईकाचे फोटो आहेत, असे बॅनर लावून अनेक गाड्याचे म्हणजे धान्याचे किट असतील असे स्टिकर लावून आणले.
काय चुकलो मित्रांनो, लक्षात घ्या, मराठवाड्याला आज मदतीची गरज आहे आणि विरोधकांनी फक्त विरोधासाठी विरोध करावा हे काही काल मराठवाड्यातल्या जनतेला आवडलेलं नाही मित्रांनो. आता उद्धवसाहेब ठाकरे आज येणार आहेत, काँग्रेसचे ते प्रदेशाध्यक्ष दौरा करणार आहेत. हे मग हे लोक किट घेऊन येणार का? तुम्ही लावा ना स्टिकर, तुम्ही फोटो लावा, मोठे मोठे फोटो लावा. मी तर असं म्हणेल की प्रत्येक खासदारानं, प्रत्येक आमदारानं, आमदारांनो आणि खासदारांनो थोडं लक्ष देऊन ऐका. तुम्ही स्वतःचे फोटो, तुमच्या मुलाबाळांचे फोटो, तुमच्या घरादाराचे फोटो जरी लावले त्या किटवर, त्या साहित्यावर, त्या मदतीवर, तर मराठवाड्यातल्या जनतेला काही दुःख का वाटणार नाही. त्यांना आज गरज मदतीची आहे. त्यामुळे कौतुकच केलं पाहिजे प्रताप सरनाईकांचं. काय चुकलं? हे पहा मित्रांनो, आम्ही ज्या ठिकाणी विरोध करायचा आहे त्या ठिकाणी नक्कीच सरकारवर असेल, मुख्यमंत्र्यावर असेल, उपमुख्यमंत्र्यावर असेल किंवा अनेक मंत्री, आम्ही ताशेरे ओढायला आम्ही कमी केलेलं नाही, म्हणून सकाळचा भोंगा गाजतोय. आणि ज्या ठिकाणी कौतुक करायचंय, ज्या ठिकाणी त्यांना पाठबळ द्यायचंय, ज्या ठिकाणी त्यांना पाठिंबा द्यायचा आहे, त्यावेळेस सकाळचा भोंगा हा म्हणजेच Ratnakar Ausekarांचा. महाराष्ट्रामध्ये सकाळचे भोंगे दोन आहेत, एक राऊतांचा भोंगा आहे, दुसरा Ratnakar Ausekarांचा भोंगा आहे. हा राऊतांचा भोंगा म्हणजे फक्त निगेटिव्ह विचारसरणी. काल मदत पाठवण्याच्या ऐवजी अहो तुम्ही एक एक किलोचे धान्य जरी वाटले असते तर तुमचा फोटो लावला असता तरी लोकांना आनंद वाटला असता. पण फक्त विरोधासाठी विरोध, उठल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त विरोध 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 विरोध. याच्यातून काय साध्य होणार आहे? याच्यातून एक साध्य नक्कीच होणार आहे की महाराष्ट्राच्या जनतेला तुमचा खरा चेहरा दिसणार आहे. कारण आज मराठवाड्याच्या जनतेला गरज आहे मदतीची. आज मराठवाड्यावर आसमानी संकट आहे. वीस वीस एकर शेती पार खरडून नदीपात्र झालेलं आहे. ही कहाणी काल निलंगा तालुक्यात सांगत असताना त्या ठिकाणी आमदार सुद्धा उपस्थित होते. त्यांच्या समोर त्या शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांना की मुख्यमंत्री साहेब, माझ्या वीस एकर शेतीचं मातेरं झालेलं आहे, नदीपात्र झालेलं.
पूर्ण काळी माती खरडून गेलेली आहे. मित्रांनो, एक अल्पभूधारक शेतकरी म्हणून मला सुद्धा वाटतं की एक मी सुद्धा ओळखतो की अल्पभूधारक म्हणजे एक दोन एकराचे तीन एकराचे काय हाल असतात. कारण एक एक एकर काळी माती टाकायला लाख दोन दोन तीन तीन लाख रुपये लागतात आणि यांचे तर वीस वीस एकर शेत पार नदीपात्र झालेलं आहे. एका शेतकऱ्याची कहाणी तर याच्यापेक्षा विदारक आहे. तो अल्पभूधारक आहे. घर चालावं, आर्थिक स्रोत निर्माण व्हावा, कुटुंबाला आधार व्हावा म्हणून त्यानं पंचवीस वर्षापूर्वी एक गाय खरेदी केली. पाहता पाहता त्या गायीच्या सदुसष्ट गायी झाल्या. पाहता पाहता त्याच्यावरच सत्तर शेळ्या झाल्या, शंभर कोंबड्या झाल्या. कण कण जोडून पोट मारून मारून त्या शेतकऱ्यानं हे संसार उभा केला होता. पंचवीस वर्षाचं स्वप्न पंचवीस मिनिटात धुळीला मिळालंय मित्रांनो. पंचवीस वर्षाचं स्वप्न. कित्येक शेतकऱ्यांची कुणाची साडेतीन एकर जमीन आहे, कुणाची दोन एकर आहे, कोण दीड एकर आहे. सात लाखाचं कर्ज घेतलं, त्यात फळबाग लावली, फळबाग मध्ये पाणी शिरलं, फळबाग पूर्ण वाहून गेली. सात लाख ते सावकाराचं कर्ज दोन लाख, नऊ लाखासाठी त्या शेतकऱ्यानं गळफास घेतला मित्रांनो. एकानं दीड एकर शेतीमध्ये पाणी घुसलं, पार खरडून गेली जमीन म्हणून आत्महत्या केली. आणि हे विरोधी पक्ष फक्त फोटो का लावला मदत केली म्हणून त्याच्यावर तुम्ही टीका करतात, असा कोणता अधिकार आहे या विरोधी पक्षाला की टीका करण्याचा? आणि तुम्ही काय करताय? आमच्या लातूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, नांदेड असेल, या ठिकाणचे आमदार खासदार काही गरीब नाही आहेत. मी तर म्हणतो या सर्व मराठवाड्यातल्या आमदारांनी आणि खासदारांनी प्रत्येकाचे फोटो परिवारासहित लावा. मी तर या मताचा आहे. जे काही तुम्ही मदत करणार आहोत शेतकऱ्यांना तर तुमचे फोटो लावा, आमची काही हरकत नाही शेतकऱ्यांची, की तुमचे फोटो लावा, पण बेट्यानो फक्त गप्पा मारू नका. मुख्यमंत्री आले की त्यांच्या समोर दिखाऊपणा करू नका. लोकांना कळतं तुम्ही किती किती हुशार आहात, तुम्ही किती चाणाक्ष आहात, तुम्ही किती बुद्धिमान आहात, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. प्रत्येक तालुक्यातल्या आमदाराचे काय कारनामे आहेत, तो आमदार कशा पद्धतीनं करोडो रुपये कमवतोय हे सगळ्या जनतेला माहिती आहे मित्रांनो. मग थोडं खर्चा ना आता वेळ आलेली खर्चायची. लावा तुमचे फोटो, लावा त्यावर मुख्यमंत्र्यांचा फोटो, लावा त्यावर अजितदादांचा फोटो, लावा त्यावर एकनाथ शिंदेचा फोटो. अरे फोटो लावा, तुमच्या परिवाराचे लावा, आमचं काही म्हणणं नाही, पण या गोर गरीब संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत करा मित्रांनो. म्हणून मी ठरवलंय की मला का मला म्हणता आलं असतं, टीका करता आली असती की सर प्रताप सरनाईकांचं चुकलेलं आहे, काही चुकलेलं नाहीये, काय काय हरकत आहे, तुम्ही लावा फोटो. याच्यातून कोणता असं आभाळ कोसळलेलं आहे की यांच्या किटवर यांचे फोटो आहेत म्हणून. मित्रांनो, फक्त विरोधासाठी विरोध करू नका. ही माझी सर्व आमदार आणि खासदारांना हात जोडून विनंती आहे. तुम्ही संकट लक्षात घ्या, विरोधासाठी विरोध करू नका, की जेणेकरून या महाराष्ट्रातल्या तमाम तेरा करोड जनतेसमोर तुमची प्रतिमा मलिन होईल. असं कृत्य करू नका. आणि माझं सर्व शेतकऱ्यांना माझं एक सांगणं आहे, आता जे काही मदत मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर करणार आहेत, जी काही मदत मुख्यमंत्री साहेब करणार आहेत, मित्रांनो, शेतकऱ्यांनो, व्यापाऱ्यांनो, ज्यांचे दुकानात पाणी गेले, ज्यांच्या घरांचं नुकसान झालंय, त्यांचे प्रत्येकाचे वेगळे सर्वे करायला काल बावनकुळे साहेबांनी आदेश दिले. प्रत्येकाला मदत जेवढी शक्य आहे तेवढं सरकार देण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त एक माझं सांगणं आहे की एकाही आमदाराला कुणीही एक रुपया द्यायचा नाही, एकाही अधिकाऱ्याला कुणी एक रुपया द्यायचा नाही. कोणी जर तुम्हाला काही मदत करतो म्हणून काही मागत असेल, कुठला कर्मचारी असेल, मग तो शिपाईपासून मंत्र्यांपर्यंत कुणीही असो, मंत्र्यांचा पी असो, कुणीही असो, कोणत्याही शेतकऱ्यानं एक रुपयाचीही लाच म्हणजे या भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे. आज करोडो रुपये आता येणार आहेत या महाराष्ट्राच्या ह्या पूरग्रस्तांसाठी, या मराठवाड्यासाठी, तर या आलेल्या निधीतून एक रुपयाचाही भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे, ही भावना सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेची राहते मित्रांनो. आणि जर तुमच्याकडे जर कोणी काही मागणी केली तर जरूर तुम्ही Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलला त्याची माहिती व्हॉट्सअपवर पाठवा, आम्ही ती फ्लॅश करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. कारण ही वेळ टाळूवरचं लोणी खाण्याची नाही, तर या गोर गरीब खचलेल्या पिचलेल्या आर्थिक संकट सापडलेल्या या अल्पभूधारक शेतकरी, मोठे अहो अल्पभूधारक नाही, सर्व शेतकरी, आज मराठवाड्यातला शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, त्याच्यासमोर ही दिवाळी कशी साजरी करायची हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
मला खूप आनंद वाटला की काल बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक मंत्री आमदार पाण्यात उतरून उतरून लोकांची पाहणी करत होते. धनंजय मुंडे साहेब, तुम्ही म्हणता ना मला काही काम नाही, तर नक्कीच तुम्हाला काम लागलेलं आहे. तुम्ही जा, या शेतकऱ्यांचे अश्रू पुसा आणि सिद्ध करा की खरंच मी कामाचा माणूस आहे. तुम्ही कामाच्या आहात हे सगळं माहिती आहे. करुणाताई मुंडे किती जरी तुमच्यावर आरोप केले तरी आम्हाला पूर्णपणे खात्री की तुम्ही सक्षम आहात, सबळ आहात. फक्त आता चुकलं तर कानधरा म्हणायची पाळी तुम्हाला आयुष्यात कधी नाही आली पाहिजे. असं कार्य तुमच्या हातानं व्हावं. तुम्ही गोरगरीब जनतेसमोर जावं, तुम्ही शेतकऱ्यांच्या दारात जावं, आर्थिक त्यांना मदत करावी. आणि माझं तर मत आहे की या मराठवाड्यातले जेवढे काही आमदार आहेत, जेवढे काही खासदार आहेत, बेट्यानो, ज्यांच्या जीवावर तुम्ही आता हे मोठे होणार आहात, करोडपती होणार आहात, गुत्तेदारी खाणार, टेंडरमध्ये खाणार आहात, दहा टक्के खाणारे, वीस टक्के खाणारे, तुम्ही भ्रष्टाचार करणार आहात. तुम्ही आज जो फॉर्च्युनर गाडीत फिरतायत, तुमच्या घरी दररोज एक कप चहा होतोय, एक पोत्याचे पोहे होतात. मित्रांनो, हे सगळं येतं कुठून हो तुमच्याकडं? कोणतं सोयाबीन मधून पिकून तुम्ही हे सगळं गोरगरिबांसाठी खर्च करता? तुम्ही काही करत, तुम्ही एक लक्षात ठेवा, माझं स्पष्ट बोलणं असतं, आमचा सकाळचा भोंगा गाजतोच या स्पष्टपणामुळं की मी तर म्हणतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदाराला, मराठवाड्यातलं तर झालंच झालं, महाराष्ट्रातल्या आमदारानं जेवढे काही आहेत आमदार तेवढ्या सगळ्या आमदारांनी स्वतःचे फोटो लावा. मराठवाड्यातल्या जनतेची काही तक्रार नाहीये, तुम्ही फोटो लावा, पण या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना मदत करा. पण दुसरा जर कोणी करत असेल त्याच्या पायात पाय घालण्याचा प्रयत्न करून त्याचं राजकीय त्याचं नुकसान करण्याचं किंवा त्याची प्रतिमा मलिन करण्याचं किंवा त्याच्या शुद्ध भावनेला कुठेतरी तडा जाण्याचं काम ही जी काही तथाकथित विरोधी मंडळींनी सुरू केलेलं आहे त्यांनी आता हे थांबवलं पाहिजे. आणि त्यांनी सुद्धा त्या सरकारच्या खांद्याला खांदा लावून या शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आलं पाहिजे. असा एक महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून, एक अल्पभूधारक म्हणून, एक तुमचा आमचा मित्र म्हणून, एक जी माझ्या लाखो मित्रांच्या मनामध्ये जी गोष्ट आहे, आज जे माझे एक्केचाळीस हजार सबस्क्राईब पन्नास लाख व्ह्युअर्स आहेत, या सर्वांच्या वतीनं मी विनंती करतोय, या सर्वांची हीच भावना आहे की बाबांनो, दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा तुम्ही काय करता, तुम्ही जा त्या बांधावर, तुम्ही त्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसा, तुम्ही त्या शेतकऱ्यांना हवे तर तुमचे फोटो लावून, मी पुन्हा पुन्हा ही गोष्ट बोलतोय कारण काही काही अनेक मित्रांना राग येतो की फोटो लावला म्हणून त्यांनी काल टीका सुरू केली. अरे काय चुकलं त्या सरनाईक साहेबांचं? उलट त्यांनी मुंबई पुण्याहून या ठिकाणी येऊन धान्य किट किट तयार करून, अर्जंट किट तयार करून ते किट पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये वाटण्याचं चांगलं काम त्यांच्या हातानं घडलं. मित्रांनो, चांगलं आहे त्याला आपण चांगलंच म्हणतो, जिथं टीका करायची हमखास टीका करतो. माझं तर स्पष्ट मत आहे, लातूर जिल्ह्यात एवढे मोठी नुकसान झालेलं आहे, मित्रांनो, लातूर जिल्ह्यात काही कमी मातब्बर लोक नाही आहेत. लातूर जिल्ह्यात सुद्धा अनेक मातब्बर लोक आहेत. या सगळ्या मातब्बर लोकांनी स्वतः तुमचे फोटो लावा हवे. तर माझं स्पष्ट मत आहे, संभाजीराव पाटील निलंगेकर तुम्ही, रमेशप्पा कराड तुम्ही, अमित देशमुख तुम्ही, संजय बनसोडे तुम्ही, बाबासाहेब पाटील तुम्ही, या सगळ्यांनी स्वतःचे मोठे मोठे फोटो लावा. काय हरकत आहे? काय हरकत आहे? तुम्ही या गोरगरीब जनतेला जर मदत केली तर काय फरक पडतो? या शेतकऱ्यांना जर तुम्ही तुमचे फोटो लावून यांना मदत केली, मग त्या मदत ही कोणत्याही स्वरूपाची असू द्या, मग ती आर्थिक असू द्या, ती धान्याच्या रूपानं असू द्या, ती कपड्याच्या रूपानं असू द्या, ती त्यांना मदतीच्या रूपानं, ती पत्र्याच्या रूपानं असू द्या, त्यांच्या बांधकामाच्या रूपानं असू द्या, त्यांच्या दुकानात झालेल्या नुकसानीच्या रूपानं असू द्या, त्यांना प्रत्येकानं माझं तर स्पष्ट मत आहे, इथं काम करणाऱ्या, मराठवाड्यात काम करणाऱ्या प्रत्येक आमदारानं स्वतःच्या अंतःकरणाला विचारावं, मी काय करायला लागलो. लोकांवर टीका करणं फार सोपं आहे, पण स्वतःहून पुढे होऊन काहीतरी, मी तर जाहीरपणे पुन्हा पुन्हा तोच बोलतो विषय की फोटो लावा रे बाबा नो, तुम्ही फोटो लावा पण मदत करा. तुमच्या फोटोचं कोणाला काहीही वाकडं नाही आहे. कारण काल ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की त्या फोटोकडे बघू नका, त्या किटमध्ये काय आहे ते बघा. ज्या आत्मीयतेनं, ज्या तत्परतेनं प्रताप सरनाईकांनी ते काम केलं, नक्कीच कौतुकास्पद आहे. आणि जे त्यांच्यावर टीका केलेत मित्रांनो, काल ते ऐकून सुद्धा आमचं मन व्याकुळ झालं. टीव्ही चॅनलवाल्यांनी डिबेट लावलं की म्हणे प्रचाराची, अरे प्रचार करायला त्यांना अनेक योजना आहेत ना. मित्रांनो, आमचं तर पुन्हा मत आहे की प्रत्येक आमदारानं, प्रत्येक खासदारानं थोडंसं झळ द्यावी. अहो, प्रत्येकानं व थोडं थोडं जरी दहा टक्क्यातलं खर्च केलं तरी फार काही फरक पडत नाही. तुम्ही नक्कीच कौतुकास पात्र राहील आणि आम्ही तुमचं स्वागत करू. आम्ही तुमची न्यूज आमच्या युट्यूब चॅनलला दाखवू की या आमदारानं, या खासदारानं त्याच्या स्वतःच्या खिशातल्या पैशातून या गोरगरीब कष्टे न कष्ट करून उभा राहिलेल्या सध्यांच्या शेतकऱ्यांचे संसार मोडले, त्यांना मदत केली. याचे फोटो आमच्या युट्यूब चॅनलला पाठवा, आम्ही ते फ्लॅश करण्याचा प्रयत्न करू. पण मित्रांनो, जो कोणी करतोय त्याच्या पायात पाय खोडा घालण्याचं काम कोणत्या मंत्र्यानं, कोणत्या राजकीय पुढाऱ्यानं, कोणत्या विरोधी पक्षाच्या माणसानं करू नये. हे हात जोडून शेतकऱ्यांच्या वतीनं Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल आपल्याला विनंती करतोय. मित्रांनो, आजचा सकाळचा भोंगा सकारात्मक आहे, कारण ही वेळ नाहीये कोणावर टीका करण्याची. ही वेळ आहे सर्वसामान्य गोरगरीब, सर्वसामान्य अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचा माझा हा शेतकरी वर्ग आज अडचणीत सापडलेला आहे, त्याला मदत करण्याची ही वेळ आहे. त्यामुळं नक्कीच प्रत्येकानं आपापल्या परीनं या सर्व पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, एवढंच बोलून मी माझा आजचा भोंगा संपवतोय. योग्य वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतो की आमदारांनो, खासदारांनो, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनो, मंत्र्यांनो, डोळे उघडे, तुमचे फोटो लावा, आम्हाला काही हरकत नाही, पण या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करा. हे सांगून आजचा भोंगा थांबवतोय. योग्य वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, काळजी घ्या. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.